कोकणवासी आजपासून मुंबईला परतणार आहेत आणि त्यासाठी व्यवस्थाही करण्यात आली आहे. कोकणातून ST आणि रेल्वेच्या विशेष गाड्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. कोकणात घरोघरी बाप्पा विराजमान होत असल्याने नोकरी व्यवसायासाठी बाहेरगावी असलेले कोकणवासीय मंडळी आवर्जून आपल्या गावी जातात. गौरी गणपती विसर्जनानंतर कोकणवासी पुन्हा मुंबई पुण्याकडे परततात. त्यांच्या सोयीसाठी ST महामंडळाने अतिरिक्त ST बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. रेल्वेनेही परतीच्या मार्गावर मडगाव पनवेल विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. तर ST महामंडळाने मुंबईतून पाच हजारांपेक्षा अधिक बसेस रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी सोडल्या होत्या. तसेच कोकण रेल्वेने गणेशोत्सव विशेष गाड्यांची सोय उपलब्ध करून दिली होती. आता परतीच्या प्रवासासाठी ST बसेस आणि रेल्वेच्या विशेष गाड्या टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहेत.